नमस्कार. मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच कार्तिक कृष्ण सप्तमी या दिवशीच्या जत्रा. श्रीदेवी भराडी चौके, श्री कलया मलया नेमळे, श्री गिरोबा गाळेल, श्रीदेवी भगवती केळूस, बाराचा पूर्वस वायंगणी, श्री गिरोबा सांगेली, श्रीदेवी लक्ष्मी कुडाळ, श्री महादेव कवटी, श्री जगन्नाथ केरवडे. मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीच्या जत्रेक खाजा खाऊ घेवा.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन ये.